ॲक्सिडेंट होता, त्या अपघातामध्ये त्यांचा मृत्यू झालेला आहे. संपूर्ण महाराष्ट्रभर, महाराष्ट्र नाही तर देशामध्ये सगळ्यात नागरिकांना त्याच्या बाबतीमध्ये दुःख झालेलं होतं. माणसानं कसं जगावं ते एक त्यांच्याकडे बघून आदर्श ठरवला असतो. स्वतःचा देह झिजवून सकाळी 5पासून 6पासून सगळ्या लोकांना भेटत असताना शेतकरी असतील, शेतमजूर असतील, व्यापारी असतील, हमाल बांधव असतील, या सगळ्यांच्या प्रश्न सोडवण्यासाठी सातत्याने ते कार्यरत असायचे. दिवसातून जवळपास 13-14 तास या लोकांचे प्रश्न ऐकून घेऊन त्या प्रश्नांना न्याय देण्याचं काम हे अजितदादांच्या माध्यमातून होत होतं. आज वसमत कृषी उत्पन्न बाजार समितीची मार्केट, कृषी उत्पन्न बाजार समिती असेल, सगळे व्यापारी बांधव असतील, सगळे मुनीम बांधव असतील, हमाल बंधू असतील, यांच्यामार्फत हा जो शोकसभेचा कार्यक्रम ठेवलेला आहे त्यामध्ये एवढंच सांगता येईल की दादाचं काम या महाराष्ट्रामध्ये सकाळी दिवस निघायच्या अगोदर सुरू व्हायचं आणि रात्रीपर्यंत उशिरापर्यंत ते काम चालायचं. निश्चित शेतकऱ्यांना, शेतमजुरांना सगळ्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी, व्यावसायिकांचे सगळ्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी त्यांचा महाराष्ट्रामध्ये खूप मोठा हातभार होता. महाराष्ट्राची जी प्रगती आहे त्या प्रगतीमध्ये सुद्धा दादाचं खूप मोठा हातभार राहिलेला आहे. आपल्या वसमत मतदारसंघामध्ये हिंगोलीमध्ये सुद्धा विविध उपक्रम त्यांच्या माध्यमातून राबवण्याचं, विविध विकास कामं त्यांच्या माध्यमातून राबविण्याचं काम आपण इथे केलेलं आहे. नवीन नवीन उद्योग या क्षेत्रामध्ये आणण्याचं काम कालच आपल्या वसमतला MIDCला मंजुरी मागच्या काळात दादांनी अधिवेशनामध्ये दिली होती, त्याचं सुद्धा आता लवकरात लवकर काम सुरू होणार आहे. असे कित्येक प्रकल्प दादाच्या माध्यमातून इथे आलेले आहेत. मी एवढंच सांगता येईल की आज अजितदादा आपल्यात जरी नसतील तरी त्यांच्या विचाराचा वारसा चालवण्याचं काम पुढच्या काळामध्ये तुम्हाला आम्हाला मिळून करायचं आहे. निश्चित मी आपल्या सगळ्याकडून मी त्यांच्या आत्म्याला शांती लाभो एवढंच म्हणतो. ओम शांती शांती.